नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा काळ हिंदू धर्मात अत्यंत पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर या काळात अनेक भाविक उपवासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसच्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि घटस्थापनेचा शुभ विधी जाणून घेणार आहोत. नवरात्र उत्सवाची सुरुवात प्रतिपदा तिथीला घटस्थापनेपासून होते व या दिवशी घटस्थापना, कलश स्थापना तसेच अखंड दिवाही लावण्याची प्रथा परंपरा अनेक कुळांमध्ये पूर्वापार चालत आलेली आहे. परंतु ही घटस्थापना, कलश स्थापना शास्त्रानुसार विधीनुसार होणे गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापनेविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून नवरात्र प्रारंभ होत असते. यंदाचे नवरात्र दहा दिवस आलेले आहे, कारण एक तिथी वृद्धी झालेली आहे. तृतीया तिथी ही दोन दिवस आल्याने दहा दिवस नवरात्र आले आहे. चोवीस तारखेला तृतीया तिथी तर आहे, शिवाय पंचवीस तारखेला देखील तृतीया तिथी असणार आहे. तसेच बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना ही याच दिवशी केली जाईल. तर या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असेल सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिस्थापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारणही तसेच आहे. यामध्ये देवी देवतांचे सर्व गणांचे निवासस्थान कलश हा मानला जातो. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी सोबतच कलशाच्या मध्यभागी देवी देवतांचा वास असतो असं सांगितलं जातं. याशिवाय घट हे ब्रह्मांड अस्तित्वात असलेल्या शक्तींचे प्रतीक मानले जातात. फक्त घट किंवा कलश लावल्याने देखील वास्तुदोष तसेच ग्रहदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना किंवा कलश स्थापनेची परंपरा पूर्वापार आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये चालत आलेली आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी कलश स्थापनेची पद्धत वेगळी असते. नवरात्रीनिमित्त अनेक कुळांमध्ये घटस्थापना करण्याचा कुळाचार आहे. अनेक जणींना घटस्थापना करण्याची इच्छा असते, पण शास्त्रशुद्ध पद्धत माहिती नसते. तर देशभरात सर्व घरांमध्ये दुर्गा देवीच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. घराच्या स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनाच्या पूर्वतयारीपासून मोठ्या प्रमाणात सर्वांचीच लगबग ही आपल्याला पाहायला मिळते. घटस्थापनेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म आटपून मग सर्वप्रथम घरातील देवपूजा आपण करून घ्यावी. देवपूजेमध्ये आपण नऊ दिवस पूजा करत नसल्या कारणाने सर्व देव आपल्याला अभिषेक घालून त्यानंतर विड्याच्या पानावर पूजा करून ते ठेवायचे आहेत. दिवसभर दिवा तिथं तेवत ठेवावा. त्याचबरोबर आपण वाहिलेली फुलं जी असतात ती काढून दुसऱ्या दिवशी नवीन फुलं अर्पण करावीत. नऊ दिवस आपण देवपूजा करायची नसते. घट जेव्हा हलवतात म्हणजे दसऱ्याच्या दिवसानंतर देव अभिषेक घालून पूजा करून मग ते देवाला ठेवले जातात. तर ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहात, घट किंवा कलश मांडणार आहात, ती जागा सर्वप्रथम तुम्ही स्वच्छ करून घ्यावी. काही अडी अडचण असेल तर त्या वस्तू आपण तिथून काढून घ्याव्यात. त्यानंतर चौरंगाखाली रांगोळीच्या साहाय्याने देवीची पावलं किंवा स्वस्तिक आपण काढून घ्यावं. त्यानंतर त्यावर चौरंग ठेवावा. स्वस्तिकावर किंवा देवीच्या पावलांवर हळदी कुंकू वाहून घ्यावा. तर घटस्थापनेसाठी किंवा तुमच्याकडे जर नुसता कलश स्थापन करत असतील आणि अखंड दिवा लावला जात असेल तर त्यासाठी ईशान्य किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. तर घट किंवा कलश हा पाटावर किंवा चौरंगावर मांडला जातो. तसेच चौरंगाभोवती आपण सुंदर रांगोळीही काढून घ्यावी. त्यावरही तुम्ही हळदी कुंकू वाहावे. तर घटस्थापनेसाठी शेतातील माती आणावी. शहरी भागात शेतातील माती मिळणे जरा अशक्यच असते. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये देखील विकतही तुम्हाला ही वाळू मिळून जाईल. ती माती व्यवस्थित करून म्हणजे त्यातील मोठे मातीचे खडे, कचरा काढून चाळून ती माती आपण तयार करावी. त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणारे सर्व साहित्यही आपण थोडक्यात पाहून घेऊयात. यामध्ये मातीचा लहान कलश आपण घ्यावा, विविध प्रकारचे धान्य तसेच धान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदांसाठी तांदूळ, आंब्याचा ढाळा किंवा आंब्याची पानं, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी सर्व साहित्य आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. देवीचा टाक किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता.
ज्वारी, गहू, मूग, मसूर, बाजरी, हरभरा, तांदूळ इत्यादी सप्तधान्य घ्यावी. त्याबरोबर देवीची ओटीही घ्यावी. त्याचबरोबर अखंड नंदादीप, निरांजन, कापूर, उदबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्यही आपण घ्यावा. घटस्थापनेसाठी लागणारं सर्व साहित्य या दिवसांमध्ये ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला सर्व साहित्य अगदी इझिली मिळेल. विविध प्रकारचे धान्य एकत्र केलेली ही आपल्याला बाजारामध्ये मिळून जातात. तर मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून घ्यावे. तर या दिवसांमध्ये घरी मातीचे घट मिळून जातात. तर मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून घ्यावे. तर या दिवसांमध्ये घरी मातीचे घट आणणे अतिशय शुभ मानलं जातं. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रीमध्ये करत असाल तर या दिवसापासून सुरुवातही करावी. या सर्व साहित्याची पूर्वतयारी आधीच आपण करून घ्यावी, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी घटस्थापनेच्या वेळी आपली घाई गडबड ही होणार नाही. घटस्थापना जिथे करणार आहात त्या ठिकाणी हे सर्व साहित्य आपण एकत्रित जमा करून ठेवावं. या ठिकाणी मी चौरंग मांडलेला आहे. तुमच्याकडे जर देवीचा टाक असेल तर तो तुम्ही ठेवू शकता किंवा मूर्ती असेल तर पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा आणि पूजेमध्ये आपण ती ठेवावी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्वप्रथम मी देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर श्री गणेशांची ही स्थापना आपण देवघरामध्ये किंवा चौरंगावर केली तरीही चालेल. त्यानंतर विड्याच्या जोड पानांवर अक्षदा ठेवून त्यावर आपण देवीची मूर्ती ठेवावी. तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा टाक असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. देवीला लाल वस्त्र अतिशय प्रिय असते, त्यासाठी देवीच्या आसनासाठी आपण लाल वस्त्रच टाकावं. त्यावर देवीची प्रतिमा ठेवून देवीची पूजा करावी. नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावून ठेवावा. याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड हा केलेला आहे, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. नवरात्रामध्ये नऊ दिवस देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळं मिळावे यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावला जातो. जर गाईचे तूप नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही तुपाचा दिवा लावू शकता. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिवा तेवत ठेवण्याचा नियम आहे. याला आपण अखंड दिवा लावणे असं म्हणतो. असे म्हटले जाते की नवरात्रीत अखंड दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य, शांतता, आयु, आरोग्य टिकून राहते आणि सर्व कार्य सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा आपण लावावा. नियमांचे आपण काटेकोरपणे पालनही करावं. सहसा लोक पितळाचा अखंड दिवा लावत असतात आणि जर आपल्याकडे पितळेचा दिवा नसेल तर तुम्ही मातीचाही दिवा लावू शकता. मातीचा दिवा अखंड तेवत ठेवण्यासाठी तो आदल्या दिवशी आपण पाण्यात भिजवून ठेवावा आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून वाळवून मग तो आपण प्रज्वलित करावा. शास्त्रानुसार अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण संकल्प करायचा आहे व देवी आईला विनवणी प्रार्थना करावी की आमच्या सर्व इच्छा तू पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर तो आपण प्रज्वलित करावा. दुर्गा देवीसमोर जर आपण दिवा ठेवत असाल तर दिव्याला खाली अष्टदल कमळ काढावे. हे अष्टदल कमळ तुम्ही गुलाल किंवा रंगीत तांदळानेही काढू शकता. तूप जर नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा वापरही करू शकता. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिव्याला वारा लागू नये म्हणून तुम्ही काचेचं झाकणही ठेवू शकता. संकल्प करून झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिव्याला स्वतःहून शांत होऊ द्यावं. अखंड दिवा लावण्यापूर्वी श्री गणेश, देवी दुर्गा आणि देवादिदेव महादेवांचं स्मरण आपण करावं. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेविषयी आपण विचार करावा आणि देवी आईला विनवणी करावी की पूजेच्या सांगतेसह माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. या श्लोकाचं पठणही तुम्ही यावेळी करू शकता. आता घटस्थापना कशी करावी ते आपण पाहूयात. प्रथम वेदीची प्रार्थना करावी. वेदीस म्हणजे ज्या जागेला स्पर्श करून प्रार्थना करायची आहे. मंत्र आले नाही तरी सर्व पूजाविधी व्यवस्थित आपण करावा. घट कधीही खाली ठेवू नये, त्यासाठी अक्षदांचं आसनच आपण द्यावं. एक पत्रावळी ठेवून त्यावर आपण छोटी टोपली ठेवावी. त्यामध्ये माती व्यवस्थित पसरवून घ्यावी. त्या मातीमध्ये सप्तधान्य व्यवस्थित पेरून घ्यावं. त्यात आपण भात, गहू, मका, जोंधळे, मूग, हरभरा इत्यादी पेरून त्यानंतर पुन्हा थोडी माती पसरवून मग त्या धान्यावर पाणी शिंपडावं. अंकुर पिवळ्या रंगाचा यावा म्हणून हळदीचं पाणी देखील तुम्ही त्यावर टाकू शकता. कलशातल्या पाण्यात थोडं गंगाजल टाकावं, हळदी कुंकू व्हावं, अक्षदा टाकाव्यात. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणंही तुम्ही त्यामध्ये टाकावं. सुपारी, फूल हे सर्व साहित्य आपण कलशामध्ये टाकावं आणि लाल कलावाही आपण कलशाला बांधावा. कलशाला विड्याची किंवा आंब्याची पानंही ठेवू शकता. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून ठेवू शकता किंवा कलशाला जर तुम्हाला सजवून ठेवायचं असेल तर तुम्ही देवीचा मुखवटा, सुंदर वस्त्रही परिधान करू शकता. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर नऊ दिवस तो त्यांच्यासमोर ठेवावा आणि त्याचबरोबर अखंड दिवाही आपण तेवत ठेवायचा आहे. कलशावर स्वस्तिक काढावं किंवा हळदी कुंकवाचे नामही तुम्ही ओढू शकतात. कलशावर विड्याची किंवा आंब्याची पानंही ठेवून घ्यावीत. पानांना हळदी कुंकू लावून घ्यावं आणि घटाच्या मध्यभागी नारळ ठेवावा. नारळावर तुम्ही स्वस्तिक काढावं, तेही अतिशय शुभ मानलं जातं. कलश स्थापना झाल्यावर त्यावर फुलं ठेवावीत व मनोभावे नमस्कार करावा. कलशाला बाजूला धागा बांधून घ्यावा आणि त्यावर नऊ पानांची फुलांची माळ तयार करून कलशावर आपण ती बांधलेला मंडपीला ती माळ बांधून कलशावर सोडावी.
अशीच माळ नऊ दिवस आपण वेगवेगळ्या फुलांची माळा सोडायच्या आहेत आणि ती तयार करून बांधायची आहे आणि जी माळ बांधू ती कलशात सोडावी. अशा पद्धतीने नऊ दिवस नऊ माळी तयार कराव्यात आणि नऊ दिवस कलशावर त्या आपण सोडायच्या आहेत. कोणत्या दिवशी कोणती माळ आहे याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. त्यानंतर देवीचं ओटीचं साहित्यही आपण देवीसमोर ठेवावं. देवीच्या प्रतिमेला हार चढवावा. त्यानंतर देवीला फुले, पाच प्रकारचे फळांचा नैवेद्य दाखवावा आणि देवीला नमस्कार करावा. नारळ ठेवताना उलट सुलट नीट पाहूनच तो आपण ठेवावा. याप्रमाणे विधिवत कलश स्थापना करावी. हीच असते घटस्थापना. आमच्याकडे कलश ठेवून मग अखंड दिवा लावला जातो. घट कसे बसवावे हे तुम्हाला कळावं म्हणून मी स्क्रीनशॉट बाजूला लावलेले आहेत, त्यामुळे तुमचं ते लक्षातही येईल. तर मंडळी, पहिल्या दिवशी प्रतिपदेत घटस्थापना करून तो घट पुढे नऊ दिवस तसाच ठेवला जातो. काही मंडळी आपल्या रिवाजानुसार नारळाऐवजी तामण ठेवून त्यावर तांदूळ ठेवतात आणि त्यावर कुलदेवीची मूर्ती किंवा टाक ठेवतात. आपल्याकडे रीतिरिवाजाप्रमाणे कुलाचाराप्रमाणे घटस्थापना किंवा कलश व अखंड दिवा तुम्ही ठेवावा. नंदादीप घटाजवळ नऊ दिवस अखंड तेवत ठेवायचा आहे. नवरात्र पूजनाला अत्यंत महत्त्वाचा विधी मानला जातो. त्या जागी हा दीप ठेवायचा आहे. त्या जागी गंध, अक्षदा, फूल वाहून पूजा करावी. नंतर समय नंदादीपाचीही पूजा करावी. नवरात्र बसवल्यानंतर ज्या देवतांची नवरात्र असेल त्या देवतेची पूजा आपण करताना फुलांनी पाणी शिंपडून स्नान आणि उपचार करावे. बऱ्याच घरांमध्ये नवरात्र सुरू झाल्यावर, घटस्थापना झाल्यावर देवघरातील देवांना स्नान घालत नाहीत. तुमच्या घरात जसा कुळाचार असेल त्याप्रमाणे तुम्ही करावं. बऱ्याच ठिकाणी उपवास केले जातात. प्रकृती, वयोमान यामुळे उपवास करणे शक्य नसेल तर उठता बसता दोन दिवस उपवास करावा किंवा फक्त अष्टमीचा उपवास तुम्ही करू शकता. नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर अडचण आलीच तर तुम्ही उपवास करू शकता. पूजा दिव्यातील तेल इतर पूजा घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून आपण करून घ्यावी. नवरात्रीत अशा वेळेस सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस किंवा एक दिवसाचं नवरात्र करता येते. पंचांगामध्ये अशा रात्रीचा उल्लेख सप्तरात्रोत्सव आरंभ अशा प्रकारे केला जातो. नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमीपर्यंत केले जाणारे धार्मिक कार्य आहे. अशा वेळेस तिथीच्या क्षयामुळे दहा दिवसांचे नवरात्र असू शकते. आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असू तर अडचण आल्यास ते पाठ बंद करून अडचण संपल्यावर ते पाठ आपण पूर्ण करावेत. परंतु नवरात्रीचे उपवास आपण नक्कीच करावेत. नऊ दिवस आपल्याला देवीचे नामस्मरण करायचे आहे. देवीचे विविध व्रत करायचे आहेत. आपल्या घरावरती, घरातील प्रत्येक व्यक्तीवर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून दररोज नऊ दिवस या घटाची सकाळी आणि संध्याकाळी मनोभावे आपण पूजा करावी. प्रसाद चढवून आरतीही म्हणावी.
आरतीनंतर उदीचाही धूप आपण देवीला दाखवावा. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न व पवित्र होत असतं. सोबतच अगरबत्ती, धूप हे सुद्धा लावावं. आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करावी. अशा पद्धतीने घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजा करता येईल. घटस्थापनेला केलेली ही पूजा दसऱ्याच्या दिवशी काढली जाते. तोपर्यंत त्या धान्याला छान अंकुर फुटलेले असतात. हे अंकुर जुन्या काळापासून अनेक जण आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाचे सोनं लुटतात. अशा रीतीने नवरात्र उत्सवाची सांगता होते. दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना कडधान्यांची गोड पापडी देऊन त्यांचे तोंड गोड करण्याची पद्धत अनेक ठिकाणी आजही पाहिली जाते. तर नवमीच्या दिवशी हे जव डोक्यावरती ठेवून एखाद्या नदी किंवा तलावात म्हणजेच वाहत्या प्रवाहामध्ये विसर्जित करावे. अष्टमी आणि नवमी या महातिथी असतात. या दोन्ही दिवसात पारायण केल्यानंतर हवन करावे आणि आपल्या सामर्थ्यानुसार सवाष्ण, ब्राह्मण, कुमारिका यांना जेवायलाही द्यावं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.